खुलताबाद तालुक्यातील वेरूळ येथे अयोध्या येथील प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने रामनवमी उत्सव समिती आणि समस्त गावकरी यांच्या वतीनं भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या यात्रेमध्ये संपूर्ण वेरूळ गावासह परिसरातील पंचक्रोशीतील नागरिकांनी सहभाग नोंदविला होता. यावेळी 5000 पेक्षा जास्त नागरिकांनी मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदविला होता. मिरवणूक मार्गावर येणाऱ्या विविध मंदिर या ठिकाणी आरती करण्यात आली. संपूर्ण मिरवणूक मार्गामध्ये महिलांनी सडा रांगोळी काढून आलेल्या मिरवणुकीचं स्वागत करत राम, लक्ष्मण आणि सीता तसेच हनुमान आणि शबरी यांच्या सजीव देखाव्यांची पूजा केली आहे. वेरूळ येथील 12वे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिरामध्ये फुगे आणि फुले लावून मंदिराच्या आतील गाभाऱ्यात सजावट करण्यात आली होती. शिवलिंगास जलाभिषेक करून सजावट देखील करण्यात आली. यावेळी राम मंदिरामध्ये महाप्रसाद वाटण्यात आला. तसेच मिरवणूक मार्गामध्ये राम मंदिर, झेंडा गल्ली, केशवबाबा मठ, गावातील मुख्य भोसले चौक या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. यानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. रमेश माळी, MCN news, Verul.